सामील व्हा. ही शेतकऱ्याची लढाई आहे. शेतकऱ्यानं शेतकऱ्यासाठी, शेतकऱ्याच्या पोराच्या नेतृत्वात ही लढाई ही आपल्याला राज्य सरकाराच्या सोबत, केंद्र सरकाराच्या सोबत लढायची आहे. हा खेळ एकट्याचा नव्हे. बच्चू भाऊनं दिलेला हा आवाज मुंबई दिल्लीपर्यंत पोहोचवायचा असेल तर सगळ्यांना सहभागी व्हावं लागेल. तुम्हाला देवाधर्माच्या आडून मतदानामध्ये सहभागी केला जातं, पण त्याच देवाधर्माच्या आडून तुमच्या घरामध्ये सुख यावं याच्यासाठी तुम्हाला या सरकाराच्या बजेटमध्ये सहभागी केलं जात नाही. ही बाब बोलून दाखवणारा एकच ठाण्या वाघ या महाराष्ट्राच्या मातीत आहे आणि ते म्हणजे वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू. ते आपल्या गावातून, आपल्या घरासमोरून जात आहे. हा निरोप आहे त्यांचा की आपल्या अस्तित्वासाठी माणसा तू घरात बसू नको, उठ, जागा हो, चालता हो, बसेल असेल त्याला सोबत घे, चालणाऱ्याला पळायला लाव, पळणाऱ्याला ध्येयाला गाठायला शिकलं पाहिजे. म्हणून उद्या अंबोला गावामध्ये या पहिल्या टप्प्याच्या या लढाईची ही यात्रा समा-, समाप्तीच्या दिशेने जात आहे. पहिला टप्पा अमरावतीहून सुरू झाला या यात्रेचा. तसं तर रायगडावरती अन्नदात्यासाठी अन्नत्याग हा यलगार पुकारलेल्या बच्चू कडूंनी ही यात्रा पहिल्या टप्प्याची आज तुमच्या मळकिन्ही गावामध्ये आलेली आहे. आपल्याला शांत बसून चालणार नाही. आपल्या प्रत्येकाला या पावलासोबत तुमचं पाऊल जोडलं पाहिजे. अशी असंख्य पावलं या मुंबईच्या दिशेने टाकली ना तर देवाधर्माच्या आडून मतदानात सहभागी केलेल्या या नराधमांना तुम्हाला बजेटमध्ये सहभागी करूनच घ्यावं लागेल. तुमच्या लेकरा बाळासाठी हे बजेट आहे हे ओरडून ओरडून सांगणारा एकच नेता बच्चू भाऊ कडू तुमच्या गल्लीमधून घराच्या समोरून जात असताना आपल्याला घरात बसवलं गेलं नाही पाहिजे. का तर ही लढाई आपली आहे, शेतकऱ्याची आहे, शेतमजुराची आहे. बच्चू भाऊचं विधानसभेतलं भाषण आठवा. काय करायचं त्या कुंभारानं, त्याचा आमदार नाही. काय करायचं त्या सुतारानं, त्याचा आमदार नाही. काय करायचं त्या सोनारानं, त्याचा आमदार नाही. मग यांच्या लढाया कोणी लढायच्याच नाही का? शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याची धमक आणि कुमक ज्या माणसाच्या रक्तामध्ये आहे, ते रक्त या मातीतनं उपजलेलं आहे. त्या उपजलेल्या रक्ताचं नाव बच्चूभाऊ कडू आहे. ते शेतकऱ्याचा कर्म आणि शेतकऱ्याचा धर्म याचसाठी अख्खं आयुष्य, अख्खी हयात त्यांनी घालवली. त्यांच्या असलेल्या हुशारीनं जर समजवलं, त्यांनी जमवलं असतं तर दिल्लीत एखाद्या नेत्यासारखं जगता आलं असतं त्यांना सुखात समाधानात, पण नाही जगले. का? घामात उन्हात तानात राबणाऱ्या या हातांचं लेकरू आहे मी. या लेकराचा माझा धर्म आहे. माझ्या शेतकऱ्याचा सन्मान मला परत मिळवून द्यायचा आहे. त्या सन्मानासाठी झिजायचं आहे, लढायचं आहे. हे कुठं सांगितलं? रेकॉर्डवर त्या विधानसभेत डरकाळी फोडली शेतकऱ्याच्या रूपानं, शेतकऱ्याच्या वाघाच्या रूपानं. ते बच्चू भाऊ आज तुमच्या गावातून जात आहे. मित्रांनो, उद्या अंबोली येथे तुम्हाला बच्चू भाऊंच्या आणि शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ अंबोली येथे सभेला यायचं आहे. आपण सर्वांनी हे खुणगाठ बांधायची आहे की आपल्याला ही आपली लढाई एकट्यात सोडायची नाहीये. ही जर एकट्यात लढाई सोडली तर तुम्हाला ज्या प्रभू रामचंद्रांची शपथ घालून ही मतं घेतली ना, त्याच शपथेला जागा जाण्यासाठी खरं तर ही लढाई प्रभू रामचंद्रांची सुद्धा आहे. कारण प्रभू रामचंद्र म्हणजे एक वचने, एक वचनी कसे संत तुलसीदास म्हणतात, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. मग वचन काय होतं? सात बारा कोरा करा. मग तो कोरा करण्याचं वचन यांनी जर निभावलं नाही तर प्रभू रामचंद्रांचं नाव खराब हे सरकार करेल, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी जाणीवपूर्वक अधोरेखित करावं लागेल. म्हणून एकदा परत सांगतो, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन जाई. रघुकुल म्हणजे कोणतं कुल? शेतकऱ्याचं कुल. रघुकुल म्हणजे कोणतं कुळ? या शेत मजुराचं कुळ, गरीबाचं कुळ. आणि हे कुळ आपल्याला बदनाम करायचं नाहीये. त्यासाठी खरा शेतकऱ्यातला घामाचा राम बच्चूभाऊ कडू हे आपल्या गावामध्ये आलेले आहे. आपल्या सर्वांना या आपल्या असलेल्या कामातला राम, घामातला राम जागवण्यासाठी उद्या अंबोली येथे सर्वांनी जमायचं आहे. आणि या शेतकऱ्याची वज्रमुद्रा आहे हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. म्हणून म्हणतो, सात बारा कोरा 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 ही यात्रा तुमच्या गावामध्ये आलेली आहे, त्याला सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद. सर्वांना सात बारा कोरा.